नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी काजू मसाला रेसिपी शेअर करणार आहेत. काजू मसाला म्हटलं की आपल्याला असं वाटतं खूप अवघड अशी भाजी असेल आणि या भाजीसाठी बऱ्याच गोष्टी लागतील, त्यामुळे आपण काजू मसाला बनवायला बघत नाही. पण ही भाजी इतकी सोपी आहे की तुम्ही ही भाजी बघितल्यानंतर महिन्यातून एकदा तर काजू मसाला नक्कीच ट्राय कराल. आणि हॉटेलमध्ये तर तुम्ही काजू मसाला कधीच घेणार नाही, कारण ही भाजी घरच्या घरी इतकी टेस्टी आणि कमी खर्चात तयार होते. आणि विशेष म्हणजे या भाजीसाठी बनवायला आपल्याला अवघे दहा मिनिटं लागतात आणि या भाजीसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही. अगदी पटकन तयार होते, कमी साहित्यात तयार होते. बऱ्याच महिलांना वाटत असेल की काजू मसाला भाजी बघितल्यानंतरच अरे खूप छान तामझाम असेल आणि ही भाजी करायलाही बघत नाही आणि रेसिपीही बघत नाही. पण तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर नक्कीच काजू मसाला बनवायला घ्याल ही माझी खात्री आहे, कारण ही रेसिपी आहेच तितकी सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारी. आणि जे लोक कोकणात राहतात त्यांच्याकडं भरपूर असे काजू असतात ते लोक तर ही भाजी आवडीने खातातच, पण ही भाजी बनवतीलही नक्कीच, कारण ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी काजू मसाला बनवायचा आहे तर काजू तर हे आपल्याला जास्त लागणारच, त्यामुळे हॉटेलमध्ये ही भाजी खूप महाग असते. या ठिकाणी आपण काजू घेतलेले आहे, साधारण एक छोटी वाटी म्हटलं तरी चालेल किंवा अर्धी वाटी काजू घेतलेले आहे. काजूचे कापच या ठिकाणी मी वापरत आहे, ते आपण गरम पाण्यात भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी दोन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि कसुरी मेथी. त्यानंतर दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, धणा जिरा पावडर आणि एक ते दीड चमचा आपण पनीर मसाला वापरणार आहोत आणि एक चमचा किचन किंग मसाला. या ठिकाणी तुम्हाला साहित्य तर दिसतच असेल किती कमी साहित्य आहे आणि अगदी बेसिक आहे जे आपण रोजच्या वापरात वापरत असतो. आपले काजू छान भिजलेले आहेत.
साधारण अर्धा
तास मी काजू भिजून घेतले होते आणि ते गरम पाण्यात घातले होते, त्यामुळे लवकर भिजल्या गेले. छान अशी पा तेच पाणी घालून आपण पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहोत. जर तुम्हाला टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या असेल तर तुम्ही काढून टाकू शकता. टोमॅटोमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये, तशीच पेस्ट आपल्याला करायची आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक तेजपान आपण यामध्ये घातलेला आहे. तेही तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर दोन कांदे जे बारीक चॉप करून घेतले होते ते छान असे आपल्याला गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपण प्रत्येक जिन्नस ही सेपरेट परतवणार आहोत, त्यामुळे ही भाजी अगदी पटकन तयार होते आणि सगळे जिन्नस व्यवस्थित शिजले जातात. त्यामुळे ही भाजी बनवायला जास्त टाइम लागत नाही आणि ही भाजी अगदी परफेक्ट हॉटेलसारखी तयार होते.
तुम्ही तुम्हाला जर कांदा लवकर परतावा वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा मीठ घालून घ्या. भाजीला तुम्हाला जे मीठ घालायचं आहे तेच तुम्ही आत्ता घालून घेतलं तरी चालेल. कांदा बघा छान असा परतलेला आहे. लक्षात ठेवा, कांदा बिलकुलही कच्चा राहता कामा नये. त्यानंतर आपण या ठिकाणी काजूही तळून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये मला काजू तळायचे होते पण मी विसरली होती म्हणून मी दुसऱ्या कढईत तळून घेत आहे. नाहीतर त्याच तेलामध्ये आपण काजूही तळून घेतले असते, म्हणजे आपल्याला जास्तीचा टाईमही लागला नसता. या ठिकाणी बघा आपले काजू अगदी पटकन तळल्या जातात, त्यामुळे तुम्ही लगेचच काढून घ्या, नाहीतर काजू पटकन करपले जातात, मग आपली भाजी पूर्णच बिघडून जाते. हवं तर तुम्ही तुम्हाला पनीर आवडत असेल आणि तुम्हाला जास्त काजू घालायचे नसेल किंवा काही काहींना काजूही जास्त आवडत नाही तर तुम्ही अशीच भाजी काजू पनीरचीही बनवू शकता. पनीरचे काप करून आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहे आणि ते तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. या ठिकाणी बघा कांदा छान परतल्यानंतर आपण या ठिकाणी एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट घातली की मस्त असा सुगंध घरामध्ये दरवळत असतो. एक मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर जे टोमॅटो आपण दळून घेतले होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. टोमॅटोचे आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण मीठ घालून घेतलं होतं त्यामुळे टोमॅटो परतवायलाही आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. अवघ्या दोन तीन मिनिटात टोमॅटो छान असा परतला जातो. या ठिकाणी बघा टोमॅटो परतल्यानंतर रंग किती छान झालेला आहे आणि त्यानंतर तेलही छान सुटलेलं आहे. आपण टोमॅटो हा थोडंसं पाणी घालून परत एकदा परतवणार आहोत, जेणेकरून तो बिलकुल कच्चा राहता कामा नये. पाणीही आपल्याला या ठिकाणी गरमच वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत मसाला हा सुक्का होईपर्यंत परतवायचा आहे. या ठिकाणी बघा परत आपला मसाला हा छान असा तेल सुटलेला आहे, रंग छान आलेला आहे. आता हे जे काही आपण मसाले घेतले होते ते सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवणार आहोत. प्रत्येक जिन्नस आपण वेगवेगळी परतून घेतली होती त्यामुळे जास्त टाइम लागत नाही. अगदी शेवटला आपल्याला काजूची जी आपण पेस्ट करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण गॅस बंद करून देणार आहोत, नाहीतर काजूची पेस्ट घातल्यानंतर ती दूध फुटल्यासारखी वाटते, त्यामुळे तुम्ही या स्टेजला गॅस बंद करा आणि मग काजूची पेस्ट घालून घ्या. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही गॅस परत चालू करून घेऊ शकता. या ठिकाणी बघा छान अशी पेस्ट मिक्स झालेली आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी गरम पाणी ॲड करणार आहोत. काजू मसाला हा थोडासा घट्टच असतो, त्यामुळे आपल्याला ही भाजी पातळ करायची नाही, त्यामुळे अशी लपतपच ही भाजी आपण बनवणार आहोत. त्यामुळे ही भाजी अगदी हॉटेलसारखी लागते. सेम पनीरची भाजी तुम्ही अशाच प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही भाजी बनवायला अवघे पाच ते सात मिनिटं आपल्याला लागले आहेत. त्यानंतर तळून घेतलेले काजू आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. वरनं मस्त अशी कसुरी मेथी घालायची आहे. थोडी कसुरी मेथी मी नंतर घालणार आहेत, आता अर्धा चमचा घातलेली आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण आपण सुरुवातीला कमी मीठ वापरलं होतं. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. काजू पेस्ट घातल्याने मस्त असं घट्टसरपणा येतो आणि ही भाजी अशीच खायला टेस्टी लागते. आपण पाच मिनिटं झाकण ठेवून छान अशी एक उकळी काढून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करून देणार आहोत. बघा, भाजीला रंगही खूप सुरेख आलेला आहे. व्हिडिओत तुम्हाला एवढा छान दिसत नसेल, पण रिअलमध्ये ही भाजी खरंच दिसायलाही खूप छान दिसत होती आणि चवीला तर एक नंबर झाली होती. तुम्ही जर कधी काजू मसाला बनवला नसेल किंवा तुम्हाला काजू मसाला बनवायला अवघड वाटत असेल तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. तुम्ही नक्कीच महिन्यातून एकदा तरी काजू मसाला हा नक्कीच बनवून खाल, ही माझी खात्री आहे. आणि तेच तेच पनीरची भाजी खाऊन कंटाळले असाल तरी ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. वरनं आपण एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे आणि जी कसुरी मेथी आपण थोडी ठेवली होती ती घालून घेतलेली आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. शेवटला तुम्ही हे नक्की घाला, बघा तुमची भाजी चवीला किती छान लागते. आणि बघा, जसजशी ती थंड होते ती अजून घट्ट तयार होत जाते, कारण आपण काजू पेस्ट वापरल्याने काजूमुळे ही भाजी घट्ट होत जाते. या ठिकाणी बघा, भाजीचा रंग तुम्हाला दिसतच असेल किती सुरेख आलेला आहे. तशीच ती चवीला तर खूपच छान लागते. नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, तसेच फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. आणि अशा सोप्या पटकन होणाऱ्या रेसिपीज बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब करून घ्या. मी माझ्या चॅनलवर अगदी पटकन होणाऱ्या, कमी वेळेत होणाऱ्या आणि कमी साहित्यात कशा बनवायच्या ते दाखवत असते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.